नमस्कार, मी डॉक्टर Sarvesh काळे आणि तुम्ही बघत आहात Doctor Boltoy. आणि आज आपण एका नवीन सिरीजला सुरुवात करत आहोत, लाईफस्टाईल डिसऑर्डर. लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे काय? जे तुम्ही दैनंदिन दिवसामध्ये ज्या लाईफस्टाईल जगतात त्याच्यामध्ये जे चुका करतात त्याच्यामुळे जे व्याधी होते त्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हटलं जाते. या सिरीजचा हा पहिला एपिसोड. आज आपण एक खूप कॉमन पण धोकादायक समस्या समजून घेणार आहोत, ACIDITY. आणि लक्षात ठेवा, ACIDITY ही फक्त आजार नाही, हा तुमचा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. Prevention is always better than cure. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या छोट्या छोट्या सवयी बदलल्यामुळे तुमची ACIDITY कायमची कमी होऊ शकते. आजकाल ऑफिसमध्ये बसून काम, रात्री उशिरापर्यंत जागणं, फास्ट फूड, जंक फूड, चहा, कॉफी या गोष्टी इतक्या वाढल्या आहेत की दहापैकी सहा जण म्हणतात की मला ॲसिडिटीचा त्रास होतो. छातीत जळजळ, पोटात आग, घशात आंबट पाणी येणे हा फक्त तात्पुरता त्रास नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. अनेक लोकांना वाटतं की ACIDITY फक्त मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे होते, पण नाही, खरं कारण तुमचं लाईफस्टाईल आहे. सकाळी नाश्ता न करणं, झोपायच्या आधी भरपेट जेवण करणं, जंक फूड खाणं, लॅक ऑफ एक्सरसाइज, स्ट्रेस हीच ॲसिडिटीची मूळ कारणं. आणि लक्षात ठेवा, ACIDITY नेहमी होत राहिली तर अल्सर, जी आर डी, अगदी कॅन्सरसारखा धोकासुद्धा वाढतो. आजकाल लोक काय करतात की ACIDITY झाली की लगेच मेडिकलवर जातात आणि अँटाॲसिड सायरप किंवा टॅबलेट घेतात. बॉटल रिकाम्या होतात, पण पोटातील आग काही कायमची शांत होत नाही. का? कारण हे औषधं फक्त तात्पुरते काम करतात. खरं तर ॲसिडिटीचं मूळ कारण लाईफस्टाईल आहे. औषधांनी तात्पुरता आराम पडतो, पण नंतर त्याच औषधाचा डोससुद्धा वाढवावा लागतो आणि डोस वाढवला तर शरीराला ते रेजिस्टन्स होतात. त्यामुळे फक्त औषध न घेता लाईफस्टाईलमध्ये बदल केला तर ACIDITY ही कायमची गायब होऊ शकते. आयुर्वेदाने आपल्याला यासाठी दिनचर्या, चिकित्सा पद्धती सांगितलेल्या आहेत. दिनचर्या म्हणजे डेली रुटीन, हेच खरं औषध आहे. सकाळी उठल्यावरती कोमट पाणी प्लस थोडं जिरं घ्या. वेळेवरती नाश्ता, दुपारचं जेवण, रात्री हलके जेवण करा. झोपायच्या आधी दोन तास आधी हेवी मील टाळा. चहा, कॉफी, टी कमी करा. त्याच्या जागी बटर मिल्क आणि नारळ पाणी घ्या. रोज किमान पंधरा मिनिटं चालणं किंवा प्राणायाम करा. स्ट्रेस कंट्रोल करा, कारण मेंटल हेल्थसुद्धा ACIDITY वाढवतं. ॲसिडिटीसाठी बेस्ट आयुर्वेदिक उपाय म्हणजे अवपत्तिकर चूर्ण. अर्धा चम्मच चूर्ण हे कोमट पाण्यासोबत. आणि बेस्ट अवपत्तिकर चूर्णाची लिंक ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकता. त्यासोबतच जिरा, ओवा, जवस याचं पाणी प्यायचं आणि पंचकर्मामध्ये वमन विरेचन सांगितलंय, त्यांनी शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होतं. मित्रांनो, ACIDITY हा आजार नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. फक्त गोळ्या आणि सायरपवर अवलंबून राहून याचा कायमचा इलाज भेटणार नाही. आजपासून एक छोटा बदल करा, वेळेवर खा, स्ट्रेस कमी करा, दिनचर्या पाळा, म्हणजे उद्या होणाऱ्या मोठ्या व्याधींना तुम्ही स्वतःकडून वाचवू शकता. जर ॲसिडिटीचा सतत त्रास होत असेल तर आयुर्वेदिक उपचारांसाठी तुम्ही मला संपर्क साधू शकता. लाईफस्टाईल डिसऑर्डरमधून स्वतःला वाचवायचं असेल तर फॉलो करा ही सिरीज आणि भेटूया एका डिसऑर्डरच्या सोल्युशनसोबत. सबस्क्राईब करा डॉक्टर बोलतोयला आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. डॉक्टर बोलतोय, चला ऐकूया.